माझी ना आता चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर मी इकडं शेंगा निसते, गवारीच्या शेंगा आहेत, त्याची भाजी करायची आहे. तर एकदा मी शेंगा निसून घेते. मम्मी पण आहे ना बाहेरचं काम आवरते. एकदा स्वयंपाक झाला का मग मी माझं पण आवरल. डोकं ते विचरायचं आहे अजून. आता चांगलं झाली माझी. आणि कस्टमर पण चालू होतील आता, कारण लग्न सीझन, त्याच्यामुळे ना सकाळी सकाळीच कस्टमर चालू होत्या. तर काल पण असंच झालं, सकाळपासून कस्टमर चालू झाले, क्लीनअप वॅक्स आणि ते. आणि कस्टमर असले मग व्हिडिओ घ्यायला पण वेळ नाही भेटत. मम्मी आणि मी दोघी पण आहे ना कस्टमर करत राहतो, त्याच्यामुळे ना व्हिडिओ घ्यायला पण वेळच नाही भेटत. पण जसा वेळ भेटेल कुणी आल्यावरती फ्रेंड वगैरे माझे, मी त्यांना घ्यायलाच लावते व्हिडिओ. आज आहे मामाचा बड्डे. मामा सकाळी सकाळी झाला. तुला ओवाळेल कोणतरी,
नाही.
मला टिपका दिसला तिथं गंधाचा.
हा, दिसल दिसल.
खरं
ते व्याजाला वाट पाहू राहिला का होतं.
आम्हाला ओवाळ द्या आधी. तू गेल्यावर तिकडं कावारा नाही येणार.
दारातच उभं होतं.
टाक पैसे.
पैसे घेऊन जाऊ कसं?
नाही नाही, आमचं ताट नको
नाही नाही, आमचं ताट नको ना,
असं घेतो जरा ओवाळून
नाही बापा.
आमचं ताट.
घ्या मला चला.
थांब, चहा पिऊन जा मग त्याला गोड धोड काही चहा ठेवते.
असं
थांब मी.
गोडधोड दोन चार डायलॉग हाणले तरी होऊन जाईल.
नाही नाही, मी चहा ठेवते.
नाही, मला मेन्शन बॅक.
हा ना, मी स्टोरी टाकेल त्याला येतच नाही दादा तूच ते.
म्हणजे काय?
मम्मी ना आता मामासाठी चहा ठेवतीये. आमचा स्वयंपाक झालाय, पोळ्या करायच्या आहेत आता.
मला धुणं धुवायचं होतं, मला लई म्हणलं आज भरपूर धुणं धुवा.
भाजी झाली, भात भाजी बी झाली, भात पण झाला. बाहेर एवढं वातावरण पावसाचं, त्याच्यामुळे ना घरात नुसतं ना असं अंधार अंधार झालेला आहे, असं काळं काळं नुसतं. मला ना अजून पार्लर आवरायचं, आता मी पार्लर आवरून घेते. मम्मीची इकडं आता चालू आहे ब्लाऊज कटिंग. नवरीचे ब्लाऊज आहे खूप, त्याच्यामुळे ना लाईट नाही आहे. लाईट नसल्यावरती मम्मी ब्लाऊज कटिंग करून ठेवते, मग लाईट आल्यावरती ना सोपं जातं शिवायला. आणि पावसामुळे ना लाईट खूप जास्त जाते आणि इन्व्हर्टरचा पण प्रॉब्लेम होतो आहे, त्याच्यामुळे ना लाईटच नसते. सगळ्या लेस एकत्र झाल्या त्या. मी ना या साडीला फॉल लावला होता. हां, कळलं त्याला,
अरे झोपेल होतं तू? त्याला बरोबर कळत मी शिवायला लागल्यावर.
त्याला नुसतं कळतं बाई.
काय माहिती कसं काय कळत त्याला मी शिवायला बसले का कापायला बसले का.
या याचं मला शिवून दे बरं का ते येणार
हम्म.
बाई काळू.
कसं काय कळत त्याला मी शिवायला लागले?
त्या लेस सगळे एकत्र चांगले असेल तर का
चांगले आहे ना ते, शिवायसाठीच ठेवते ना. मग नाही सापडलं का हे घ्यायचं खाली मॅचिंग मस्त. काय तू कसं काय कळत रे काळू?
पाईपची लेस आणावं लागन आपल्याला, पाईपची लेसच आणावं लागन.
हा हा ना ग, संपल्या ना आता, तेवढीच राहिली. नाही गोल्डनची आहे ना अजून एक, तीच सापडू राहिली नाही. एक आहे ना गोल्डनची.
त्याच्यातच असं
हम्म. एक कॅरी बॅग आहे, पिशवी बांधेल मी, ते सापडा ना मला.
ते कोको करणार आहे का मग त्याच्यात लागन तेच टाकलंय, त्याच्यात हे झालंय.
दरवेळेस होत अगं तिथे ते तसंच.
ते शिवलेले कपडे वेगळे का शिवेल कपडे वेग.
त्या बाई तिकडून लेस पडली पाय. अय अरे कुठं घुसतो त्याच्यात?
ऐक ना, शिवेल कपडे वेगळे का बिना शिवेल वेगळीकडं?
नाही याच्यात याच्यात फक्त लेसच टाकणार आहे.
हे बघ इष्ट, हे बघ काय काय एक
दीदी ये बाय, आता कसं काम करायचं दादा? सरक ना, पसार आवरते पाहिजे किती पसार झाला आपला. हं?
हळू. अय्यो
काही नाही करत, चावत नाही तो चावत.
गुतलंय अगं ते. हे इकडून बॉक्स गुतलंय.
हा अरे सोड.
हे बघ, हे सगळं एकत्र झालंय. हाय डेंजर डेंजर झालं.
<laughs> काय चालू आहे तुझं? कालुड्या कालुड्या.
आता शिवणचं सामान संपत आलंय आपलं. पार्लरचं पण संपलं, एवढं सीझन काढला आम्ही. आता पार्लरचं सामान येतंय आज आमचं. बच्चा
एक अशी अजून एक पिशवी होती मला असं वाटतं, एक अशी हम्म लेसची, तिच्यात लेस होत्या बांधून ठेव.
काय माहिती, शोधावं लागन. ही लेस पण ठेवून दे, कशाला काम आहे.
हा एखाद्या गरीबाच्या ह्याच्यात कोणाला उरलं तर देते लावून, गोरगरिबाचे.
काळुडी
ते कसं काय कळत का त्याला?
पडशील.
आव काही काम करायला लागलं का लगेच पळत येतं ते, त्याला आवाज येतो काय?
हा ना, ते ब्लाऊज बांधेल का? सुई आहे का तिथं?
हा मशीनची पाहिजे.
दे इंजेक्शन याला, दे दे.
देऊ का तुला सुई का रे डुकरा?
त्या त्याच्यात पिन पण आहे
कशात कशात पिन आहे?
या पिशवीत.
काही कस काय गेली असेल ग?
चला तेवढं आवरून घेतो आम्ही.
इथून पडले पडले असेल ती.
आमचं आता पार्लरचं सामान आलंय. अरे वरती स्टूलवरती ठेव ना, असं खाली सामान ठेव, पिशवी नाही.
हा मला द्या तुम्ही. बर फोन करेन मी तसा.
पार्लरचा सीझन आहे ना खूप जास्त चालू आहे, त्याच्यामुळे ना आमचं सामान संपलेलं होतं आणि माझ्या स्टुडंटला पण आहे ना काही सामान घ्यायचं होतं, मेकअप प्रॉडक्ट वगैरे. तर त्याच्यामुळे ना तर मी लिस्ट टाकली होती त्यांना, ते ना आता सामान घेऊन आले. आम्हाला पण वॅक्सचे डबे ते घ्यायचं होतं, फेशियल किट वगैरे. इकडं आता चहा ठेवला आहे. आता ना पाच वाजले, आतापर्यंत आमचे कस्टमर चालू होते. मी ना मग फॉल अस्तर आणि ते घेऊन आले दुकानामधून, मम्मीला ब्लाऊज शिवायचे, त्याच्यामुळं आता ना आम्ही मस्त आता चहा घेतो. परत कस्टमर येणार आहे, एकदा चहा घेतो आम्ही, मग फ्रेश वाटेल मस्त. आहे ना आता एवढं तूप बनवायचं, एवढी साय साचली आमची, तर पहिले तूप बनवून घ्यावं लागेल, कारण लाईट नसते त्याच्यामुळे ना ख खराब पण होऊन जाते साय. त्याच्यामुळे ना आता मी एकदा चहा घेतला का मस्त तूप पण बनवणार आहे. बाहेर आहे ना एवढा पाऊस चालू आहे आता, आणि मी ना दादूला ना मॅगी आणायला पाठवलेलं आहे. बाहेर इतका पाऊस चालू आहे ना, इतका ढगांचा आवाज येतोय. मम्मीचे कस्टमर पण चालू आहे. आम्ही ना आता मस्त मॅगी बनवणार आहे. मी ना इकडं तूप करायला पण ठेवलंय, लाईट होती तेव्हाच मी दळून ठेवलंय तूप, मस्त तूप होईल.
आमचं इन्व्हर्टर पण आहे नुसतं कमी चार्जिंग होत आहे, त्याचा गट्टू ना खराब झाला आहे, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम होतोय. नाही ते इन्व्हर्टर चालू असल्यावरती काही प्रॉब्लेम नसतो. लाईट गेली तरी कस्टमर होत्या, पण आहे ना आता लाईट गेल्यावर कस्टमरच नाही होती. इकडे दादून मॅगी घेऊन आलाय. हाय पार माझ्या अंगावर येऊ राहिलं.
येत राहिलं तरी लावायचं.
दे इकडं. तीन पुढे आणले डायरेक्ट दादूने ना, तीन मॅगीचे पुढे आणले. आता ना मी मस्त मॅगी बनवणार आहे टमाटर कांदा टाकून. याचा स्नॅप काढायचं चालू आहे. बाहेर एवढा पाऊस चालू आहे, होय लय डेंजर पाऊस चालू आहे. मी इकडं आता तेल गरम व्हायला ठेवलंय. कांदा परतून घेते आधी तेलामध्ये. मस्त कांदा टोमॅटो का कट केलाय. लई जोरात चालू आहे बापरे.
कसं काढावं?
नाही लाईट नाही.
मग थोडं वेळ राहू द्यायचं ना, गॅस नको ना तू.
दुकान कधी येणार कधी नाही.
राहू दे.
मम्मी पाऊस मध्ये सगळा.
नाही ग, तिकडचा आहे पाऊस. पाऊस तिकडचा आहे बाबड्या, ते बाय.
मग तुला कांदेवाली नाही लागत ना.
पाऊस
लय बाई पाऊस चालू आहे.
डेंजर.
बरं झालं दुपारी कस्टमर होऊन गेले आपले.
हम्म
किती भारी झाली पाय ना मॅगी.
हम्म छान झाली. लय मटेरियल टाकला आज.
ते आपण गेलो सापुताऱ्याला, अशी मॅगी बनवी त्या फक्त आणि किती पैसे घेते?
हम्म
दहा रुपये बाबो, पुढं दहा रुपयाचा, त्याच्यात किती का जणांचे हे होते, किती का कस्टमर होते त्याच्यामध्ये आणि पैसे किती घेत्या.
जास्त. तूप किती तूप झालं ग? हा भरपूर.
हे लय निघाल होती बरं का.
हा ना ग दीदी, थोडं थांबायला पाहिजे होतं ग.
लय साय सात.
हा तू मोठे निघेल त्याच्यामुळे तुला छोटे वाले. दादू ले.
पाणी कमी नाही होणार. इकडे ना आमची मॅगी झाली तयार मस्त. इकडे दादूसाठी वेगळी बनवायची बिना कांदा टमाटर टाकून. एवढा तुफान पाऊस चालू आहे ना, आवाजन बिजान ते.
आता तरी उजेड पडला, इतका अंधार होता, थोडा उजेड.
घरात पाणी आलंय का आपल्या?
हा ना, पाणी आलं ना दरवाजा मग पुढे ये नाही ना.
बापरे. आता दरवाजा परत बंद झाला, लागायचा नाही लागत एवढा.
नाही लागल ते.
काय करतोय हा?
ते तिथं काय माहिती काय झालं, पाणी येऊ राहिलं खिडकीतून कसं.
अवघडच आहे.
कधीच नाही ग, याच वर्षी आलं, कधीच पाणी नाही आलं.
आंघोळ करतोय आता कोरडाऊन.
हे का इथं पिशव्या होत्या टाकली काय नाही.
एवढं पाणी आलंय मधीन, बाहेर गेलंय पाणी साचलंय. अयो इथं पाणी पाय किती पाणी साचलं इथं.
कोणामुळे जास्त
देस देस काप नाही कधी तुकडा.
हा भाऊ दादू.
कच्ची बी खाऊ राहिला का?
कच्चीच खात होतो ते, कच्चीच खाली झाली की नाही अजून?
मग काय शिजवली कच्चीच खायची तर.
घे खाली आता चाल.
बाबो दादा घाबरू नको बरं का, घाबरला तर आता परत.
बोलू का मग मी?
अचे ना परत एवढे नवरीचे ब्लाऊज आले तरी साड्या पिको फॉलला नाही घेतल्या, फक्त ब्लाऊजच घेतले, ते पण अर्जंट पाहिजे. बोक्या खाल्ला का दूध
हा दूध पिऊन चाललाय
दूध काला
काला?
नुसता, पोळी नाही खाल्ली.
खाल्ला पाहिजे ना.
पोळी नाही खायला तिने, मी सांगतो.
देवसेना बाई आहे
याची का?
त्या हळदीच्या याची.
हळदीचं कोण?
दोन्ही सेमच सांगितलंय, पण तिने फोटो टाकले ना. हा हा हळदीच्या साडीवरचा आहे.
हा का?
हम्म हम्म
याची देवसेना बाई आहे का? आणि याची?
त्याचे दोन्ही तिने सेमच टाकलंय, पाहून घे तू.
हम्म.
आता लाईट नाही त्याच्यामुळे ना आम्ही ना आधी ब्लाऊज कटिंग करून घेणार आहे, कारण ला लाईट आल्यावर मम्मीचं आहे ना पटपट ब्लाऊज शिवून होतील उद्या किंवा आज संध्याकाळी पण.
हम्म, सकाळपासून लाईट नव्हती ना आपली.
हा त्याच्यामुळे ना आता आम्ही मस्त ब्लाऊज कटिंग करून घेतो एकदा, डिझाईनचे ब्लाऊज आहे. मम्मीने ना याचा मटका गळा घेतलाय, त्यालाच डिझाईन करायची.
फक्त काटच लावायचा आहे ना बाईला?
हम्म. हे फुगा घ्यायचंय.
हा, पण मग फक्त एवढंच पाहिजे ना तिला.
हम्म. हा काच छोटा आणि थोडंसं मोठं पाहिजे तिला.
हम्म. हम्म.
आणि हळदीचं याचं आहे ना काट मोठा खाली पाहिजे, फुगा कमी पाहिजे वरती. बाई काढावं लागन ना
हम्म, तिकडं
एवढं बाईला.
इथं बाई निघल ना मग.
हम्म.